पथविक्रेता समिती अधिनियम दोन हजार चौदा तरतुदीनुसार मूल शहरात पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित करण्यात आला होता. यामध्ये शासकीय विभाग, इतर मंडळे आणि पथविक्रेत्यांचे आठ सदस्य असतात. एकूण वीस सदस्यांपैकी आठ सदस्य पथविक्रेत्यांमधून निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगानं एकतीस जुलैला निवडणूक जाहीर केली होती. मात्र आठच नामनिर्देशन फॉर्म आल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली. सर्वसाधारण खुला गटातून अमित रामदास राऊत, धर्मेंद्र बालाजी सूत्रपवार, नलिनी दिनेश आडपवार, अनुसूचित जातीमध्ये अरुण दादाजी खोब्रागडे, अनुसूचित जमातीमध्ये धनराज गणपत कुमरे, इतर मागास प्रवर्ग महिलामध्ये वैशाली प्रमोद मशाखेत्री, अल्पसंख्याक महिला राखीव नूरजहा मझहर बेग, दिव्यांगांमधून अरविंद देविदास बुटले यांची नगर पथविक्रेता समितीच्या सदस्यपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडून आलेल्या आठ सदस्यांना प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी यशवंत पवार यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी सर्व बिनविरोध निवडून आलेल्या पथविक्रेता सदस्यांचे श्रमिक एल्गारच्या ॲडव्होकेट पारोमिता गोस्वामी, विजय सिद्धावार आदींनी अभिनंदन केलंय.
पथविक्रेता समिती अधिनियम दोन हजारच्या तरतुदीनुसार आपण शहरातील शहर पथविक्रेता समितीसाठी निवडणूक कार्यक्रम घोषित केला होता. एकूण वीस सदस्य बॉडीमध्ये आठ सदस्य पथविक्रेता सदस्यांमधनं निर्वाचित करून द्यायचे असतात. त्या अनुषंगानं एकतीस जुलै म्हणजे आज मतदान घेणे नियोजित होते, परंतु आठच लोकांचे अर्ज आल्याने सदर निवडणूक बिनविरोध झालेली आहे. निर्वाचित झालेल्या आठ लोकांना प्रमाणपत्र देऊन त्यांचे पथविक्रेता समितीमध्ये नियुक्त झाल्याचे त्यांना कळवण्यात आले.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chandrapur.